maratha संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटीत सहाव्यांदा कठोर आमरण उपोषण केलं. या आमरण उपोषणाच्या प्रसंगी मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली आणि संपूर्ण maratha समाज संकटात सापडला होता. मनोजदादांची प्रकृती व्यवस्थित व्हावी आणि त्यांनी पुन्हा एकदा जनसेवेत सक्रिय व्हावं यासाठी बीडचे maratha सेवक अशोक सुरवसे यांनी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीकडे प्रार्थना केली होती. आई तुळजाभवानी, मनोजदादांना लवकर बरं वाटू दे, त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होऊ दे, मी पायी दंडवत घालत तुझ्या दर्शनाला येईल. आता मनोजदादांची प्रकृती सुधारत आहे आणि बीडचे maratha सेवक अशोक सुरवसे आपण केलेला संकल्प पूर्ण करण्यासाठी तुळजापूरच्या दिशेने रवाना झाले आहेत. या व्हिडिओत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशोक सुरवसे यांची मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरची निष्ठा आणि आई तुळजाभवानीचा हा संकल्प पूर्ण करतानाचा हा प्रसंग तुम्हाला कसा वाटतो कॉमेंट्समध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात अर्थात शिवतीर्थावरती आपण आहोत आणि आता या शिवतीर्थावरून काही बीडचे maratha सेवक हे श्री क्षेत्र तुळजापूरच्या दिशेने निघालेले आहेत. अ, maratha आरक्षण क्रांतिकारक संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती सहाव्या आमरण उपोषणाच्या प्रसंगी प्रचंड खालावली होती आणि दादांच्या अ, प्रकृतीत सुधारणा व्हावी आणि त्यांना त्रास होऊ नये म्हणून बीडच्या maratha मावळांनी या ठिकाणी संकल्प केला होता तुळजापूरला पायी जाण्याचा आणि दादांच्या प्रकृतीमध्ये आता सुधारणा होत आहे. त्यामुळे बीडचे हे maratha बांधव या ठिकाणी आता श्री क्षेत्र तुळजापूरच्या दिशेने निघालेले आहेत. बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात अर्थात शिवतीर्थाच्या ठिकाणी हे सर्व maratha मावळे विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून त्यांच्या पुतळ्याचं पूजन करून या ठिकाणी हे सर्व maratha सेवक आता तुळजापूरच्या दिशेने निघालेले आहेत. कुणाच्याही पायामध्ये या ठिकाणी, अ, काही नाही, परंतु त्या ठिकाणी, अ, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रामाणिक कार्याला एक सॅल्यूट म्हणून, एक खऱ्या अर्थानं एक आदराचं स्थान म्हणून हे सगळे maratha मावळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ते आता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये शिवरायांना अभिवादन करून तुळजापूरच्या दिशेने निघालेले आहेत. आपण पाहतो आहोत स्क्रीनवरती अशोकजी सुरवसे आणि त्यांचे सर्व हे सहकारी आपल्याला दिसत आहेत.
छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करत आणि लढेंगे जितेंगे हम सब जरांगे म्हणत हे सगळे maratha मावळे तुळजापूरच्या दिशेने निघालेले आहेत. आपण बघतो आहोत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी आणि दादांना त्रास होऊ नये म्हणून ह्या maratha मावळ्यांनी हा संकल्प केला होता आणि हा संकल्प पूर्तीसाठी हे सगळे maratha मावळे आता श्री क्षेत्र तुळजापूरच्या दिशेने निघालेले आहेत. आपण या घडीची ही सर्व लाईव्ह दृश्य आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून पाहतो आहोत. मित्रो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट्समध्ये लिहा. ह्या मावळ्यांच्या तळमळीबद्दल कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा प्रत्येक व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुळजापूरच्या दिशेने हे सगळे maratha मावळे या ठिकाणी निघालेले आहेत. अपडेट त्यांची तुळजापूरपर्यंतची आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहोत. आणि आता हे सगळे maratha मावळे थेट तुळजापूरच्या दिशेने निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सर्व maratha मावळ्यांसाठी त्यांच्या प्रवासासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. maratha आरक्षणासाठी आणि दंडवत घालायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
मनोजदादांची प्रकृती अत्यंत खालावली असताना सहाव्या उपोषण दरम्यान मनोजदादांची प्रकृती अत्यंत खालावली होती, तेव्हा महाराष्ट्रातल्या पाच कोटी maratha समाज बांधवांना अत्यंत चिंता पडलेली असल्या होती. तर तेव्हा पूर्णतः अखंड महाराष्ट्र हा चिंतेत पडलेला होता. त्याच्यानंतर परत आम्ही विशेष म्हणजे मनोजदादांना ज्यावेळेस त्यांच्या जीवनासाठी मनोकामना एक एक माणूस पूर्ण करीत होता, अशा परिस्थितीमध्ये आम्ही सर्व maratha बांधव त्यांच्या पाठीशी कसे राहू त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न केले आणि जो तो आपापल्या परीनं देवाला साकडे घालीत होता, आपापल्या परीनं मनोकामना पूर्ण करीत होता. मनोजदादांचा या माझ्या जे नव वचन नवस वचन पूर्तीसाठी जे मी आता निघत आहे, या दरम्यान मला मनोजदादांचा आता फोन आला. दादांचं म्हणणं असं होतं की प्रवास खूप दूर आहे, तुम्ही कठोर उपवासना म्हणजे करा नवस केलेलं आहे, हे तुम्हाला सगळ्याला त्रास होईल, तुम्ही गाडी चलत जा, चलत जाण्यापेक्षा तुम्ही असं जा, पायी जाऊ नका, गाडीनं जा. पण आम्हाला असं वाटतं की बाबा आपण प नवस बोललो ते वचनपूर्ती व्हायलाच पाहिजे. यासाठी आम्ही दादांनाच रिक्वेस्ट केली की आम्ही आम्हाला चलतच जायचं आहे दादा, आम्हाला शुभेच्छाही दिल्या त्याच्या. जय शिवराय सर्व मित्रांना. मी ज्यावेळेस दादांची प्रकृती चोवीस तारखेच्या दरम्यान सहाव्या उपोषणादरम्यान ज्यावेळेस प्रकृती अत्यंत खालावली होती, त्यावेळेस अक्षरशः माझ्या फॅमिलीशी मी सोबत बसलेलो होतो. त्यावेळेस इतकं म्हणजे आसू अनावर झाले आणि असं वाटलं की बाबा आता दादांना आपण कुठंतरी म, कुठल्या तरी आता स सर्व विषय कसा असतो, ज्यावेळेस आपण अ, अत्यंत मोठ्या हॉस्पिटलला जर गेलो तिथं डॉक्टरांना सांगितलं की आता सगळे उपाय आपले उपचार संपलेत, आता शेवट पर्याय तुम्हाला ईश्वरचरणी अ, ईश्वराकडे तुम्हाला आता म- मागणं घालावं लागेल. तर त्या हिशोबानं मी दादांची अ, प्रकृती अ, ठीक व्हावी यासाठी मी अ, म- पायी चालत दंडवत घालत पायी दिंडीची यात्राचे आयोजन करील असं आई तुळजाभवानी चरणी मी अ, नवस बोललेलो असताना आत मी आई तुळजाभवानीला चोवीस तारखेला रात्री दोन वाजता हे अ, माझ्या म- मनातून मी संकल्पना अ, केली की मी अ, आई तुळजाभवानीला अ, दंडवत घालले, मी पायी आणि दंडवत घालत जाणार आहे. पायी चालत चालत दंडवत घालत घालत अ, tuljapurला अ, आम्ही प्रस्थान होत आता. हो, आ- आता मनोजदादांची प्रकृती अ, सुधारणा होत आहे. आई तुळजाभवानीकडे आणखीन त्यांना म्हणजे maratha समाजाच्या आरक्षणासाठी अ, लढा लढण्यासाठी अ, बळ यावं ही मागणी करत आहोत.
आपला हेतू जर स्वच्छ असेल आणि आपण जर प्रामाणिकपणे काम करत असू तर लोक आपल्यावर किती जीवापाड प्रेम करतात ह्याचा प्रत्यय या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला येत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत बीडचे maratha सेवक अशोक सुरवसे आणि त्यांचे सर्व सहकारी tuljapurच्या दिशेने पायी निघालेले आहेत. आज कडाक्याच्या उन्हात दुपारी डांबरी रस्ता पायाला चटके देत होता आणि अशा परिस्थितीत अशोक सुरवसे हे स्वतः अनवाणी पायाने आपल्या सहकाऱ्यांसह पायी दंडवत घालत tuljapurला निघाले. तेव्हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर लोक किती प्रेम करतात ह्याचा तर प्रत्यय आलाच, परंतु एखाद्या व्यक्तीचा हेतू प्रामाणिक असेल, तो माणूस निस्वार्थी असेल आणि तो माणूस समाजासाठी तन मन धनाने कार्य करत असेल तर लोक स्वतःचा जीव सुद्धा ओवाळून टाकायला मागे पुढे पाहत नाहीत, याचा प्रत्यय या सगळ्या मावळ्यांकडे पाहून या ठिकाणी आपल्याला येतो. एकीकडे maratha आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण या मुद्द्यावर ठाम आहेत आणि या मुद्द्यासाठी, या प्रश्नासाठी, या मागणीसाठी ते प्राणपणाने या ठिकाणी लढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा लढा लढत असताना महाराष्ट्रातल्या maratha समाजाचं पाठबळ देखील त्यांना प्रचंड प्रमाणात मिळत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आपण हा व्हिडिओ पाहत आहोत. हा व्हिडिओ बनविण्याचं मुख्य कारण म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जे लोक टीका करतात त्यांनी डोळे उघडे ठेवून आणि व्यवस्थितपणे ऐकून ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जरांगे पाटलांची लोकप्रियता जनतेच्या मनात किती आहे आणि लोक मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर किती प्रेम करतात ह्याचा प्रत्यय आपल्याला वारंवार येत आहे.
महाराष्ट्रातला maratha समाज एका हाकेवरती, मनोजदादा जरांगे पाटलांच्या एका शब्दावरती लाखोंच्या कोट्यवधीच्या संख्येने जमा होतो, याचा प्रत्यय आपल्याला अनंत वेळी आलेला आहे. आता आपण या ठिकाणी पाहत आहोत, स्क्रीनवरती जे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणजे इतक्या तळपत्या रणरणत्या उन्हात, म्हणजे ज्या रस्त्यावरती पायाला चटके बसत आहेत त्या रस्त्याने पायी चालणं ही सोपी गोष्ट नाही, परंतु निष्ठेपायी ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि लोक स्वतःच्या जीवापेक्षाही जरांगे पाटलांवरती प्रेम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आंतरवली सराटीतून प्रत्येक घटनेचं वार्तांकन करताना आणि प्रत्येक घटना आपल्यापर्यंत घेऊन येताना आम्ही अनेक प्रसंग आपल्याला दाखवले आहेत की लोक स्वतःपेक्षाही जरांगे पाटलावर किती प्रेम करतात. त्याचा प्रत्यय आपल्याला विविध घटनांच्या माध्यमातून आलेला आहे आणि त्या घटना जशाच तशा आपल्यापर्यंत आणण्याचं काम देखील आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे. अनेकदा लोकांनी जरांगे पाटील जेव्हा जेव्हा संकटात सापडले, आमरण उपोषण करता वेळी जेव्हा जेव्हा त्यांच्या धो जीवाला धोका आहे असं लक्षात आलं, तेव्हा तेव्हा लोकांनी अशी देखील प्रतिज्ञा केली होती की आमचं आयुष्य जरांगे पाटलांना मिळो. खरंच जरांगे पाटलांचं जीवन हे कृतार्थ आहे. जरांगे पाटलांचं जीवन समाजाप्रती कृतज्ञ आहे. त्या कृतज्ञतेची आणि कृतार्थतेची भावना लोकांच्या मनात किती उमटली आहे ह्याचा प्रत्यय आपल्याला वारंवार आलेला आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपण पाहत आहोत, बीडमधले हे तरुण आहेत, प्रचंड ऊन आहे, प्रचंड घोषणा देत आहेत आणि या तरुणांचं नेतृत्व करत आहेत बीडचे maratha सेवक अशोक सुरवसे. किती साधी भावना आहे, किती निखळ भावना आहे. खरं म्हणजे ते पायी तुळजापूरला निघालेत महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी. त्यांची भावना किती स्वच्छ आहे, निखळ आहे आणि निस्वार्थी आहे ही गोष्ट देखील आपल्या लक्षात येते. म्हणजे बघा ना, जरांगे पाटील संकटात सापडले, दादांची प्रकृती खालावलेली आहे हे त्यांच्या जेव्हा लक्षात आलं आणि मध्यरात्री दोन वाजता त्यांनी तुळजाभवानीला संकल्प केला, आई तुळजाभवानी, जरांगे पाटलांची प्रकृती व्यवस्थित होऊ दे, मी पायी चालत तुळजापूरला येईल आणि हा संकल्प पूर्ण करील. खरंच किती जिद्द आहे त्यांच्या मनात. ह्या रणरणत्या उन्हात आम्हाला खरं म्हणजे चालणं कठीण झालं होतं आणि जेव्हा आम्ही या प्रसंगाचं, या बातमीचं चित्रीकरण करत होतो तेव्हा इतकं ऊन होतं की आम्हाला सुद्धा उन्हात घाम फुटला होता. पण अशोक सुरोशे यांची जिद्द पाहून आमच्या मनात सुद्धा एक संघर्षाची आणि लढण्याची उमेद निर्माण झाली.
मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरची निष्ठा आणि आपल्या योद्ध्याला उदंड आयुष्य लाभावं, निरोगी दीर्घायुष्य लाभावं ह्याच्यासाठी ह्या मावळ्यांची प्रामाणिक भावना पाहून आमचं मन सुद्धा भारावून आलं. आणि म्हणूनच आम्ही सुरुवातीला म्हणालो की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण बोलणं सोपं असतं परंतु कृती करणं फार कठीण असतं. आज अशोक सुरवसे यांनी संकल्प केला आणि तो संकल्प पूर्तीसाठी ते जेव्हा अडवाणी पायाने तुळजापूरला पायी निघाले आणि तेही दंडवत घालत, तेव्हा आमच्या डोळ्यात सुद्धा त्या ठिकाणी पाणी आलं. कारण मनोजदादा जरांगे पाटलांसारखा एक निस्वार्थी योद्धा आणि त्या निस्वार्थी योद्ध्यावरती असं निरपेक्ष अपरंपार प्रेम करणारे maratha मावळे जेव्हा महाराष्ट्रात निर्माण होताना पाहायला मिळतात तेव्हा शिवछत्रपतींच्या इतिहासातलं एक महत्त्वाचं ब्रीदवाक्य आठवतं, लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. हीच त्या कार्याच्या पाठीमागची प्रेरणा आहे. शिवकाळात सुद्धा मावळे म्हणायचे, लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ही म्हण जरांगे पाटलांनी उलटी केली. ते म्हणाले, लाखो जगले पाहिजेत, माझ्यासारखा एक गेला तरी हरकत नाही. पण बघा ना, जरांगे पाटलांसाठी तर हातावर प्राण घेऊन लढणारे महाराष्ट्रातले योद्धे पाहिल्यानंतर लक्षात येतं, म्हणजे आपण म्हणतो ना, प्रेम हे एकतर्फी नसतं. जरांगे पाटलांचं maratha समाजावरती प्रेम आहे आणि maratha समाजाचं जरांगे पाटलांवरती प्रेम आहे. असं काय दिलंय maratha समाजाने जरांगे पाटलांना आणि जरांगे पाटलांनी maratha समाजाला? जरांगे पाटलांनी maratha समाजाला दिली अस्मिता, तिला स्वाभिमान, कुणबी प्रमाणपत्र दिली, लाखो मराठे obc आरक्षणात आणले. जरांगे पाटलांनी maratha समाजाला भरभरून दिलं, पण त्याचवेळी maratha समाजाने सुद्धा जरांगे पाटलांना अशी भरभरून साथ दिली, निर निरपेक्ष प्रेम दिलंय आणि सातत्याने कष्ट करत जरांगे पाटलांचा झेंडा हाती घेऊन ताकदीनं पाठीमागं उभा राहण्याचा निर्धार मराठ्यांनी केलाय. आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जरांगे पाटील गेले तरी प्रत्येक माणूस त्यांच्या स्वागतासाठी सज्ज असतो. जरांगे पाटलांवर लोक जीव ओवाळून टाकायला सुद्धा मागे पुढे पाहत नाहीत. इतकं इतकं जरांगे पाटलांनी महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी केलं, म्हणूनच मराठे सुद्धा जरांगे पाटलांसाठी जीव द्यायला सुद्धा मागे पुढे पाहत नाहीत. मित्रांनो, ही पॉझिटिव्ह एनर्जी प्रत्येकाच्या अंतःकरणात निर्माण व्हावी, हा निष्ठेचा भाव प्रत्येकाच्या अंतःकरणात फुलावा, यासाठीच आम्ही या बातमीचं चित्रीकरण अतिशय समर्पित भावनेनं केलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मिळविण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा.
प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करा. अशोक सुरोशे आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी तुमच्या मनातल्या भावना इथे कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्य ते जरांगे पाटील आणि धन्य ते त्यांना समर्पित भावनेनं साथ देणारे हे सगळे maratha मावळे. जय शिवराय.